India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज. बातमी येत आहे मंचर आंबेगाव येथून आमचे प्रतिनिधी शुभम नाईक यांच्याकडून. हेल एनर्जी ड्रिंकचा नरक. एक लहरे मंचर आंबेगाव परिसरामध्ये भेसळयुक्त पेय विक्रीचा धक्कादायक प्रकार, मृत कीटक आढळल्याने खळबळ. एक लहरे मंचर आणि आंबेगाव परिसरामध्ये हेल नावाचे एक एनर्जी ड्रिंक मोठ्या प्रमाणामध्ये विकले जात आहे, जे आता नागरिकांच्या आरोग्यासाठी जीवघेणे ठरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या पेयाच्या डब्यामध्ये मृत कीटक आढळून आल्याने खळबळ उडाली असून भेसळीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हेल या एनर्जी ड्रिंकच्या साठ रुपयांच्या डब्यावर कंपनीचा कोणताही अधिकृत प्रोडक्शन ॲड्रेस, डीलरचा पत्ता किंवा कस्टमर केअर नंबर उपलब्ध नाही. तरीही हे उत्पादन महाराष्ट्रातील बाजारपेठेत सर्रास विकलं जात आहे. डब्यात आढळली मृत मधमाशी. दिनांक सहा ऑक्टोबर रोजी एक लहरे येथील एका टपरीवर एका ग्राहकाने हेल एनर्जी ड्रिंकचा डबा घेतला. डबा उघडल्यानंतर ग्राहकाच्या तोंडाला काहीतरी कीटक लागल्याचे जाणवले. त्यांनी डब्यात पाहिले असता आतमध्ये एक मृत मधमाशी आढळून आली. या घटनेमुळे या पेयाच्या गुणवत्तेवर आणि सुरक्षिततेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अनेक तरुण आणि युवक वाढदिवसाच्या पार्ट्यांमध्ये किंवा मित्रांसोबत हे पेय सर्रास वापरतात. अंधारामुळे किंवा डब्यात थेट पाहता येत नसल्यामुळे कधीकधी असे न दिसणारे कीटक पोटात जाण्याची शक्यता असते, ज्यामुळे विषबाधेचे गंभीर प्रकार घडू शकतात. या उत्पादनाचे नाव हेल आहे, ज्याचा मराठीत अर्थ नरक असा होतो. हे पेय प्राशन करून कुणालाही विषबाधा होऊन नरकाची वाट धरावी लागू नये अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाने यावर तातडीने लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.